अरे उतर तर खाली, खाली तर उतर.
हा बघा. चला मंडळी, आज पुन्हा एकदा आपण मासे बघायला चाललेलो आहोत आणि पाणी वगैरे कमी झालेलं आहे, पण मासे एक एक दोन दोन असे मासे भेटतायत. तर चला बघूया आज आपल्याला मासे भेटतायत की नाही. मनोहर नाईक नव्हते तर वलगणच नाही लागली.
चला आता त्यासाठी आता आज वलगण लागणार.
हा, आज लागते का बघू.
पाऊस भरपूर लागलाय,
हो, पाऊस लागलाय, पाऊस थांबलाय.
पाऊस पडून गेलाय, आता वलगण लागेल.
हा टकलू टकलू. <laughs> चला
चप्पल नाहीच घालायची,
चप्पल थोडी घालून,
राहू दे चल.
छत्री. त्या दिवशी इथपर्यंत पाणी होतं, तरी पण वलगण आपल्याला पाहिजे आणि भेटली.
एवढंच आहे पाणी
कमी आहे ना?
चला बघूया आपल्याला मासे भेटतात का.
हा भिजेल.
पुरा पाणी आहे
अरे बोल होईल ना, कसं आहे? पाणी कमी आहे का? एवढं नाही पाणी काय?
अरे उतर तर खाली, खाली तर उतर.
तुम्ही हे घेऊन जा पिशवी हाताची, मासे वगैरे जर असले तर घेऊन या इथं डायरेक्ट.
आहे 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 आहे
डोक्याला धरायला आहे.
मोठा भेटलेला आहे, बाकीचा मासा आहे.
होय. भुसाडा का लावलाय?
जाता नाही तिला जाता.
मला पण येऊन द्या. मला बघू. नाही होते. नाही हो ना. दादा हिचा त्याची काढ. त्याची चांगली दादा
आणि बघा किती मोठा आहे. कधीच पडून राहिला होता तो.
आणि हा गेला.
हा, आम्ही दुपारी आलोय ना त्याच्यामुळे तो हात अडकला माझा त्याच्यात.
आता काय अडकलाय?
हे बघा याच्यात हात अडकला.
घे ना मग मोठा.
ए माई, ए माई, शिपाय.
आलोय पण मासे पडून राहिले होते, सकाळीच पडले होते. असे रोज पडतायत. आपल्याला आता दोन भेटलेत आणि करवालीचा मासा एक भेटलाय. बघूया, असं थोड्या थोड्या वेळाने आले की भेटतात मासे. बघूया भाजी होईल आपली. आणि जाळ्यामध्ये पडतायत मासे. इकडे बघा, स्टेटसला फोटो ठेवायची तयारी चालली ते. कोणी जाळा घेतलाय आज.
टाकू तुला याच्यात? याच्यात टाकू का?
भेटतील का रे?
हा
भेटतील आपल्याला जाळ्याला?
मुश्किल आहे.
लागून बघूया आपण.
ओय बस करा फोटो, बस बस.
अरे ब्लॅक अँड व्हाईट.
किती स्टेटस ठेवाल? वलगणीला यायचा होता मग. ओय टकलू चल मागे मागे, चल मागे. तू कशाला आली? पकड ना, हातात घे हातात.
हे बघ, हे पाहिलं बघ, ते बघ, जिवंत नाही का मेलाय?
नाही घेत. हा बघा मस्त मासा भेटलाय. हे पहिला छोटे भेटायचे, पण आता यावेळेस हेच मासे भेटतायत जास्त. इकडे बघा, इकडनं असा आहे. इकडे भुसा टाकायला लावला काय. हे बघ एवढे डोकं त्याचं एकदम सापासारखं दिसतो. हे बघा करवलीचा. आणि तसाच एक दुसरा मासा पण आहे. हा छोटा आहे. हा बघा, हा जिवंत आहे अजून. ओ हलतो बघ.
निघायचं सांगितलं नाही सांगते.
का नाही?
निघायचं सांगितलेलं आहे, सांगितलं नाही सांगते नाही. बस झाला, बस झाला, बस झाला. कुठं आला?
काय रे, नाही भेटत आता?
कारवाली का काहीतरी पडली ती.
तुम्हालाच भेटत नाही ते. हे बघ, हिला पाण्यात जायचं अजून.
ठीक आहे, आतुकडे बघ, आतुकडे आतुकडे आतुकडे.
प्रिशा, प्रिशा हाय कर. प्रिशू
काय का?
ए चल शाणे.
चला आता.
अरे भाजीवाली नाली, भाजी झाली नाही अजून. हे बघ मम्मी आली, पोर बघ तुझी. डाकू भेटलं तर आम्हाला खरं ना 1 किलोचा. कुठं वाटतं हिला बघ, पिशवीत दाखव का म्हणून तिला. तुला काय वाटलं पाहुण्यांना भेटत नाही काय? हो ते बादलीत टाक, बादलीत आहेत ना. भेटला दुसरा एक फेकलास,
काय गेला?
पकड. पाण्यात सापासारखा दिसतो बघ ना.
चाल.
तुझे म्हणजे डोळे बघ असे. परत जायला बघतो. हा बघा, एक पण लागला नाही ना. मग काढून घेतो डायरेक्ट.
हा, पाणी जास्त आहे ना,
पाणी जास्त आहे शेतामध्ये, नाही भेटणार.
जाऊन बघू.
हा टाका ना. असं कोण पाण्यात टाकतंय का?
पाऊस आला मम्मी.
चला पाग्या टाकून टाकून बघितलं, पण आम्हाला काही जमत नाहीये पाग्या टाकायला. आणि मस्त धम्माल करायला झालोय. वलगण तर गेली आहे लागून, पण भेटतायत जे राहिलेले मासे आहेत ते येत आहेत. करवालीचा वगैरे मासा नाही भेटत आहे, दुसरे भेटतायत. भाऊ पागेर टाकायला शिकवणार आहे आता, बघून घे नीट. ज्याची कामं त्यालाच जमतात. या हू जमला जमला जमला. मासे जाऊ घरी घेऊन. चला हे आम्ही चाललो. चला भाऊ सोबत जाऊया आता. घे लवकर, खरं ना भेटलं.
काय
अम्मा आमच्या नशिबाचं होतं ना ते.
बरंच काय ते काय
भाजी करू आज संध्याकाळी त्याची.
हो ना. एक तर लय 1 किलोच आहे ते पाय ना. भारी मासे आले.
ए ते गाणे हे पडतील तुझी.
ए बघा रे भाऊ,
बाबू मासे बघे,
बाबू फिश बघा रे, किती मोठा पडलाय बघ बाबा. हे पाय करवाल्या.
ए बाबू चल व्हायला गेलो मी.
आम्ही चालली परत फिरायला.
तिला सांग मला येते का? ए तिला सांग मला येते का?
वैलावर येते.
पहिले हो, नंतर नाही.
कोणी चोपला तुला?
कोणी मारली? ए ओला झाला ना.
मम्माने मारला तुला?
कोणी मारले तुला? कोणी?
चला परत एकदा जाऊ बघायला. बादली घेतली आहे, भागीरी घेऊन गेलेत भाऊसा. बघूया भेटतायत का परत. जाल्यामध्ये उडलेत का बघू. भेटलं? अरे वा,
मगाशीच पण सांगत होता काय तर लागलाय आता. हे चायनीज आहे का?
अरे वा भेटला.
हा नाही जाणार.
ए जाईल. भेटले भेटले म्हणा.
आम्ही येतो.
विचारते.
मले लागत मले.
मला अजून पाणी कमी झालं ना, अजून भेटतील ना, अजून लागतील.
वाव.
जायला लागले आता. खा त्याला.
हा मस्त लागतो.
आलं. जालना कपूर
भेटला मला मग
मला मासा अजून पाणी कमी झालं ना, लागतील ना.
टायमा टायमाने यायला लागतो.
पाण्याकडे येत नाही ना.
चला आता परत किती वेळात यायचं हो? परत
हा तिकडे शेतवली ना, परत नंतर येऊ.
शेतात.
ते आता संध्याकाळी भेटतील मले. पाणी अजून कमी होईल.
पाणी कमी झालं का मला मल्याचा मासा नाही ना.
पाणी आता जास्त झालंय त्याच्यामुळे भुशाला पण नाही भेटलं ना आपल्याला.
हा मग भुसा पण टाकलं ना.
भेटतील मला.
चला बघू का छोटासा वाटला का
ते उठत नाही का आहे तर.
बघूया. आता शेतामध्ये पण पाणी आहे, तिकडे जाऊन बघू आपल्याला भेटतायत का. आणि बैलावर इथे टायमा टायमाने यायला लागेल, 15-15 20-20 मिनिटाने. बघूया किती भेटतायत. टाकला का? हो
साप कुठे आहे?
नाही तर बारीक येतील बघा.
चला ना तिकडे जाऊ कधी मला दे ती बादली दे ना.
उराणीचा मासा असतील उराणीचा.
परफेक्ट जाला पडतो, ह्याला बोलतात जाला टाकायचा. तर तुम्ही नेम नाही तुम्हाला जाला टाकायचा.
मी टाकला असा, मी इथं टाकला चार काय ते बोलतो काय मावशा उराणी, चार उराणी आणल्या.
हो का? हो, उरण तरी माहिती आहे का कशी असते?
मग त्यात त्या बारकी असतात त्या.
<laughs>
दादा घेतला.
आलाय काहीतरी आलाय. काय
मी घराला गेली ना खाली पडली.
नीलाले पडाल, बोला मस्ती नका करू.
उभी रे ना, उभी रे ना.
हे तुटलं, मी पडली का नाही?
चला इथे काय मासे नाही भेटले आपल्याला, एकदम लहान मासे आहेत. भाऊ गेलाय पुढे, चिखल आहे तिकडे, शेतामध्ये नाही जायला जमलं आम्हाला. बघूया वैलावरच भेटतील तसे दाखवते मी तुम्हाला आज, कारण वलगण लागून गेलेली आहे. लागले म्हणजे पातीचे मासे नाही भेटले मोठे.
मासे पकडायला मजा येते, पण भिजायला पण तेवढंच लागतं. आम्ही बऱ्याच फेऱ्या मारल्या, जवळजवळ बराच वेळ फेऱ्या मारतोय, काही भेटत नाही अजून. बघूया, पाऊस आलाय तर पडले जर असतील तर भेटतील आपल्याला. हा हा दादा पकड.
बागेत नाही आणला का?
त्याला मासा आहे पडलेला दिसतोय आम्हाला इकडनं, फक्त काढायचा आहे आता.
थैला घे, थैला त्याचा बाहेर नाही काढू.
घेतोय ना.
थैला आतमध्ये ठेवा. हा, आतमध्ये. हा. तुम्ही याला लावा. हा.
ना भेटली.
वरून ना खाली लावा आता. हो, हा, वरून वरून, हा, बस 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 बस.
आता सुरुवात झालेली आहे.
आता परत सध्या
पाऊस पडायला लागला म्हणून
मागे राहणार ना, मागे राहणार ना.
ए तसाला पाठीच भेटलं.
मासं कुठे लागते?
हा भले लागतं खाली आता बाकी
ए, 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 बाहेरून का कष्ट मारतो तुझ्या हाताला.
बारीक आहे,
याच्यात कोण घालायचा?
हे जरा
हे बघ काय आहे त्याला.
त्याला ती बिस्किट जाम असेल.
तो मोठा आहे ना.
पाती.
मासे सारखा दिसतोय दादा.
बऱ्याच वेळात भेटला आम्हाला. दुपारपासून फेऱ्या मारून मारून आता भेटला.
याच्या आधी पण भेटला.
अरे पण त्याच्यानंतर भरपूर फेऱ्या मारल्या. सकाळी भेटले, त्याच्यानंतर कुठे भेटले? या माशाला आम्ही काय बोलतोय, डाकू किंवा मरळ. हा पहिल्यांदाच आले तेवढे मोठे.
फर्स्ट टाइम बघितलं का?
काय मरळ मासा का ते मरल बोलतात, कोण डाकू बोलतोय आणि कोण मरल बोलतात.
हा,
हा हे बघ,
कोण खरब्या बोलतोय ना घेतला.
त्याच्यात अडकतंय बघ.
हा, मग आतमध्ये लागते.
चला, दोन भेटलेत आपल्याला, अजून थोड्या वेळात येऊ. आणि घरात भरपूर मासे भेटले ते, असं येऊन येऊन बघायला लागतो फक्त. मेहनत नाहीये, जाळा टाकलाय त्याच्यामुळं त्या जाळ्यामध्ये पडून राहतात, पागेर वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. तर हे बघा, एवढे मासे आपल्याला भेटले. करवालीचा मासा फ्रीजमध्ये ठेवलाय, कडक झाला.
मला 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 अरे
छोटा आहे.
ते उरानेच भेटते तिकडं का?
तू पण पकडला का? पैसा पैसा मला मला.
तो घे. हा बघ.
अरे एक पाती भेटली.